NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
सिंहगड रोडवर धायरी फाटा चौकात मंगळवारी सायंकाळी ट्रॅफिक पोलीस ड्युटीवर होते, तेव्हा एका दुचाकी थेट ट्रिपल सीटवर येताना दिसली. पोलिसांनी नेहमीप्रमाणे गाडी अडवली आणि दंडाची कारवाई सुरू केली. आमच्यावरती दंड कशासाठी असं म्हणत त्यांनी पोलिसांशी वाद घालायला सुरुवात केली. बघता बघता वाद इतका वाढला की थेट हात उचलण्यापर्यंत मजल गेली. तिघांपैकी एकाने पोलीस हवालदाराच्या कानशिलात मारली, तर बाकी दोघांनी आरडाओरडा करत त्यांचा गणवेश ओढून फाडला. हे सगळं भर चौकात लोकांसमोर घडलं. जखमी झालेले पोलीस हवालदार राजेंद्र सेंगर हे सिंहगड रोड वाहतूक शाखेत कार्यरत आहे. या प्रकरणात नरे पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. विशेष म्हणजे हे तिघेही आधीपासून पोलीस रेकॉर्डवर असलेले सराईत गुन्हेगार असल्याचं समोर आलं आहे. त्यांच्यावर शासकीय कामात अडथळा आणणे आणि मारहाणीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.